लगेच लागलं.
दाखव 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 कुठे लागलं.
एक ये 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 तो आइटम है ना, ये आइटम तो गाड़ी गाड़ी में लगा हुआ है.
तर फायनली आता आपण पोचलेलो आहोत ते म्हणजे आई केळबाई देवीच्या गोंधळाला. पण आता बघतोय संभळ आणि आपला जो आहे तो भंडारा लावून घेतोय कारण नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. पुन्हा एकदा तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे मराठी यूट्यूब चॅनल Aduanay या. तर आज आपण बघणार आहोत केळबाई देवीचा गोंधळ. आणि मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं की आम्ही मुंबईवरनं आलो, ते ट्रॅव्हलिंग कसं होतं, काय होतं ते सगळं बघितलं. आणि आज आपण बघणार आहोत की आम्ही आता कुठे थांबलोय, ज्या हॉटेलमध्ये आम्ही थांबलोय, मालवणला आलेलो आहे. मालवणमध्ये कुठल्या हॉटेलला थांबलोय ते बघून घेऊया. चला आपण पहिला की हा जो समोर तुम्हाला रोड दिसतोय, आता काळोख आहे सध्या थोडासा. सो हा जो रोड आहे तो इथून तो आचऱ्यावरनं येतो आणि हा इकडे पुढे असा हा मालवणला जातो, वायरीला. तर इकडे बघा, आम्ही ज्या हॉटेलमध्ये थांबलो आहे त्या हॉटेलचा बोर्ड आपण आचऱ्यावरनं येतो तेव्हा तुम्हाला असा दिसेल, लक्ष्मी कृपा म्हणून. ए सी नॉन ए सी सगळं आहे. आणि आता बघूया की तो हॉटेल जे आहे हे कसं दिसतो. हे आमचं हॉटेल आणि हॉटेल बघा मस्त एकदम छान आहे. दोन माळ्याचं हॉटेल आहे आणि इथे खाण्यापिण्याची सगळी सोय आहे. नाश्ता, चहा, परत जेवण बिवण सगळं, नॉन व्हेज व्हेज सगळं मिळतं. असं हे हॉटेल आहे. आणि इकडे या हॉटेलची खासियत म्हणजे आम्ही जेव्हा आपली अद्विका आहे, ही अद्विका लहान होती म्हणजे जवळजवळ सहा सात महिन्याची होती तेव्हा आम्ही इकडे आलेलो. ते आम्ही जेवायला आलेलो. पण तेव्हा तिचे या गार्डनमध्ये ना आम्ही फोटो काढलेले आहे. गार्डन अजून तसंच आहे. तो आम्ही आता ते परत तसेच फोटो तिचे आता बरोबर जवळजवळ दहा वर्षानंतर आम्ही परत तिचे असे फोटो काढणार आहोत. तो असे हॉटेल आहे आणि जी हॉटेलची टेस्ट आहे ती खूप छान आहे. आणि दोन माळ्याचं हॉटेल आणि आमची रूम तिकडे आहे. सो इथे आमची रूम आहे वरती. व असं आपली रूम आहे. आणि आता आम्ही थोड्या वेळात तयार झालेले आहोत सगळे आणि आम्ही आता निघालो तो केळबाई देवीचा वायरीला जो गोंधळ आहे त्या गोंधळासाठी आम्ही निघालेलो आहोत. हो, सगळी तयारी झालेली आहे. आता फक्त जे लेडीज आहेत त्यांची तयारी चालू आहे. त्यांची तयारी झाली का आम्ही लवकर निघू. थोडासा उशीर झालेला आहे पण आम्ही फटाफट फटाफट जाऊन आपण बघणार आहोत तिथे केळबाई देवीचा उत्सव.
आणि हा आज एक स्पेशल डे आहे, म्हणजे की आई बाबांची आज अॅनिव्हर्सरी आहे.
दिसतच नाही तो, कुठून काढायचं?
लागलं बरोबर.
हे प्लॅस्टिकचे आहेत.
हा लागलं म्हणजे असं. या छत्री टोचतायत रे, खरंच टोचतायत.
दिसला?
अदो
पकड पकड पकड. हा
काय आलं?
असं बघितलं जाईल की बॉल अडकलेला दिसतंय.
कुठून आतमध्ये बॉल बॉल अरे वरून आलं.
पाच टोचते रे.
अरे टोचणार रे थोडंसं आता. मला पण टोचतोय, पण काय करायचं मग? तू असं धर नाही तर
थांब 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 थांब.
दिसला बॉल?
ते पकड एका हाताने आणि काढ.
हा,
दिसला बॉल, दिसला बॉल, दिसला.
या सगळ्यात टोचला मार.
फायनली बॉल काढलेला आहे.
हे बघ.
आपण बघू शकता पन्नास रुपयाचा पण ओव्हर ऍक्टिंग.
आपला जो
अरे हे बघ,
<laughs>
लगेच लागलं.
दाखव दाखव दाखव, कुठे लागलं?
एक हे, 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 ये तो आइटम है ना, ये आइटम तो गाड़ी गाड़ी में लगा हुआ है, वो अभी वापस दिखा रहे इधर. <laughs>
तर फायनली आता आपण पोचलेलो आहोत ते म्हणजे आई केळबाई देवीच्या गोंधळाला. हा गोंधळ जिथे आहे तिथे आपण पोचलेलो आहोत ते म्हणजे वायरी मालवण येथील केळबाई देवी मंदिरात. तो इथे मंदिरात अ, गोंधळ आहे आणि गोंधळ सुरू झालेला ऑलरेडी. आम्हाला थोडासा यायला उशीर झालेला आहे, कारण आमची गाडी जी आहे ती सी एन जी असल्या कारणाने दोन तीन ठिकाणी आम्हाला सी एन जी भरायला उशीर झालेला आहे. लाईन भरपूर होती, कारण बरेच जे पब्लिक जे आहे, बरीचशी पब्लिक जी आहे सुट्टीसाठी कोकणात आलेली आहे, त्यामुळे खूपच खूप मोठ्या मोठ्या लाईन आहेत सी एन जी पेट्रोल पंपावरती. आणि आता आपण जो गोंधळ बघायला आलेलो आहोत, ज्यासाठी आपण आज हा ब्लॉग बनवतोय, तो आपण गोंधळ बघून घेऊया कसा आहे. सो ऊस वगैरे लावलेले आहेत आणि बाजूला दिवटी पण आहे. सो मस्त असा हा केळबाई देवीचा गोंधळ आहे, सुरू आहे आणि हा गोंधळ असा सुरू राहणार आहे. सो आपण गोंधळ तुम्हाला दाखवतोय की गोंधळ कसा होतोय, का होतोय ते. तर हा जो गोंधळ म्हणणारे गोंधळी वगैरे जे येतात, गोंधळ घालणारे जे गोंधळी येतात, हे गोंधळी आज चालू आहे आपला गोंधळ. हा कसा म्हणतायत, काय म्हणतायत, परत वाजंत्री जे आहेत ते कसे वाजंत्री काय काय वाजवतायत, हे सगळं आता आपण बघून घेणार आहोत. तर आपण थोडीशी गर्दी असल्या कारणाने आपल्याला थोडासा उशीर होता यायला इकडे. सो बघा, आपण आता बघतोय संबळ, या वाद्याला म्हणतात संबळ. सो हे खूप इम्पॉर्टंट वाद्य मानलं जातं गोंधळी गोंधळात. आणि हा तुंतुना आणि हे गोंधळी जे गोंधळ म्हणतायत ना, हा गोंधळ जो आहे हा असाच चालू राहणार आहे पुढे. आणि जो हा गोंधळ आहे, हा गोंधळ जो रंगत जातो पुढे पुढे कसा, तोही आपण बघणार आहोत पुढे की कसा रंगत जाणार आहे. सो असा हा गोंधळ. आणि हे सगळं इथे ओट्या बिट्या भरलेल्या आहेत, नारळ दिले देवीला आणि पुढे आपला देवीचा गाभारा वगैरे. सो असा हा सगळा माहोल जो आहे हा एकदम छान असा माहोल आहे झालेला. आणि आपला हद्दुबाळ जो आहे हा आपला गोंधळ जो घातलेला आहे तिथे पाया पडायला देवीच्या पाया पडायला लाईनीत उभा आहे आणि पाया पडून झालं का फिरून मग ही लाईन अशी इथे ड्युटी जी लावलेली आहे त्या ड्युटीला तेल घालण्यासाठी सगळे आले आणि भाविक खूपच आहेत, त्यामुळे थोडीशी धक्काबुक्की होते. सो इकडे आपल्या आद्विका आणि अनय वगैरे दर्शन घेतलेलं आहे आणि आता इथे अनय आपला जो आहे तो भंडारा लावून घेतोय, कारण पाया पडून झाल्यावरती गोंधळाला आलो आणि भंडारा नाही लावला असं व्हायला नको. तर आदिपालने आपल्या पाया पडून घेतलेला आहे आणि आजोबाच्या पाया पडून झाल्यावरती हार्दिक आपला जे ड्युटीला तेल घालतात तिथे तेल घालायला आलेलं आहे आणि तेल घालून झालेलं आहे. आणि याच्यानंतर आपले जे सुनील काका आणि मम्मा आहे हे तेल घालून घेणार आहेत. सो बरेचसे असे म्हातारी माणसं पण आलेली आहेत, कारण हा जो गोंधळ आहे हा तीन वर्षांनी येतो एकदा, त्यामुळे या गोंधळासाठी बरेच जण आवर्जून हजेरी लावतात. सो त्यामुळे एवढी गर्दी आहे. आता काकांचं आणि ताईचं झालेलं आहे. तर आता इथे आपला कौस्तुभबाई पण आलेला आहे. कौस्तुभबाईंनी पण पाया पडून घेतलेला आहे आणि माझा पाया पडून झालेला आहे आणि मला आता ड्युटीला तेल घालायसाठी मी लाईनीत उभा आहे. सो आता हळूहळू आपला नंबर पण पुढे येईल आणि आपला नंबर आला की आपण पण तेल घालून घेऊ ड्युटीला. तर अशा प्रकारे बघा ही ड्युटी आहे आणि हे तेल वा भांड्यात तेल घेऊन त्या छोट्याशा चमच्याने तेल घालतोय. सो आता आपला नंबर पण आलेला आहे जवळ, आपण पण तेल घालून घेऊया ड्युटीला आणि मग पाया पडून आई केळबाई देवीच्या पाया पडून घेऊया. तर एक चांगलं येते की थोड्या थोड्या माणसांना सोडतायत, त्याच्यामुळे धक्काबुक्की नाही होत आहे. मग अशी गर्दी खूपच होती, आता थोडीशी कमी झालेली आहे. आणि तुम्ही बघाल तर इकडे बघा, ही अशी जी ही पुढे लाईन लावलेली आहे, ही लाईन फिरून दर्शन घेऊन मग ड्युटीला तेल घालेलं. आणि आता इथे बघा नारळ बघा, हे नारळ बघून तुम्हाला अंदाज आलेला असेल की या गोंधळासाठी किती भाविक आलेले असतील. आता मुंबईहून बऱ्याच अशा ठिकाणाहून इथे आले असतील. एवढ्या साड्या, एवढी नारळ, एवढे खण वगैरे घेतलेले आहेत. आणि आता आपण दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहे आणि हा समोर बघताय हा बाजूला हॉल आहे आणि हॉलच्या आपण जरा एक नजर मारून घेऊया की किती भाविक आलेले आहे बघा. तुम्हाला जिथे बघाल तिथे गर्दीच गर्दी असेल. एवढे सगळे मुंबई मुंबई बऱ्याचशा वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेले आहेत. मराठी सिने अभिनेता आणि आपण ज्यांना बऱ्याचशा ॲड फिल्म्समध्ये बघितलेलं आहे असे गणेश मयेकर यांची आपल्याला अचानक भेट झालेली आहे. आणि आता आपण महाप्रसाद घेतलेला आहे. महाप्रसाद काय काय आहे ते तुम्ही बघून घ्या.
आणि हा महाप्रसाद खाऊन झाल्यावरती आपण परत गोंधळ बघायला जाणार आहोत. गोंधळ कसा म्हणतायत, काय म्हणतायत ते बघायला जाणार आहोत. तर चला, आणि आता आपण आलेलो आहोत गोंधळ बघायला. सो आता हा गोंधळ जो चालू आहे हा गोंधळ पुढे पुढे रंगत जाणार आहे आणि हा जो गोंधळ आहे तो सकाळी पाच ते सहा वाजेपर्यंत चालू राहणार आहे. तर आता तुम्ही बघा थोडीशी गर्दी कमी झालेली आहे आणि सगळे भाविक बसलेले आहेत. महाप्रसाद वगैरे घेतलेला आहे आणि सगळे भाविक बसलेले आहेत. हा गोंधळ ऐकायला. आणि हा जो गोंधळाचा कार्यक्रम आहे, हे वाजंत्री वाजवत आहेत, गात आहेत. हा हळूहळू हळूहळू रंगत जातो. आणि फक्त थोडंसं आपलं प्रॉब्लेम एक आहे की आपल्याला उद्या मालवणला साईटसीइंग करायचे आहे, त्याच्यामुळे आपण थोड्या वेळाने निघणार आहोत परत हॉटेलवरती. तर हा गोंधळ चालूच राहणार आहे, पण आपण त्यातली एक थोडीशी झलक तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हा प्रयत्न जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा आणि आई केळबाई देवीचं नाव लिहा. तर आम्हीही या गोंधळाला पहिल्यांदाच आलेलो आहोत. दरवेळी आम्ही चैत्र नवरात्रीत पाय पडायला येतो, पण आम्ही गोंधळ बघायला पहिल्यांदा आलेलो आहोत की गोंधळ कसा असतो, काय असतो, हे ॲक्च्युली आपल्या पुढच्या पिढीला आपण दाखवलं पाहिजे. आणि काय कसं काय कार्यक्रम होतात, प्रोग्राम्स होतात, हे सर्व आपण दाखवलं पाहिजे. सो असा हा गोंधळ. आणि आता आपण मगाशी बघितला महाप्रसाद जो घेतलेला आपण, हा गोड होता. म्हणजेच या देवीच्या गोंधळाला जो नैवेद्य दाखवला होता हा गोडाचा नैवेद्य दाखवला जातो. काही देवींना तिखट असतं, म्हणजे वार बघून वगैरे त्या देवीचा जो बकरा देतात किंवा कोंबडी देतात वगैरे काही असं देतात आणि मग तो तिखट गोंधळ म्हणतात आणि गोड गोंधळ म्हणतात. सध्या आपला केळबाई देवीचा गोड गोंधळ आहे. याचं एक वैशिष्ट्य असं आहे की हा गोंधळाचा जो कार्यक्रम आहे, या गोंधळाच्या कार्यक्रमात ही गाणी जी म्हटली जातात, गाणी म्हटल्यानंतर प्रत्येक गाण्यानंतर भाविक एक छोटीशी भेट म्हणून, म्हणजे मग जशी त्याला जमेल तशी भेट म्हणून या गोंधळ्यांना देत असतो. आणि हा एवढा छान गोंधळ जो आपण ऐकतोय, सगळा अनुभवतोय, हा जो गोंधळ म्हणायला गोंधळी आलेले आहेत हे विलास बाबर साताऱ्यावरून मालवणमध्ये गोंधळ म्हणायला आलेले आहेत आणि हे दर गोंधळाला आवर्जून येतात आणि यांचा एवढा छान गोंधळ आणि जो काही लोकांना आवडतो, हा आपण आता बघतोच आहे की सगळे किती व्यवस्थितरित्या बसलेले आहेत आणि ऐकतात, त्याच्यावरून तुम्हाला कळत असेल की किती छान गोंधळ आहे तो.
तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवतोय आणि आजचा ब्लॉग आवडला असेल, आजचा गोंधळ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आजचा गोंधळ आवडला असेल तर नक्कीच नक्कीच कमेंट बॉक्समध्ये आई केळबाई देवीचं नाव लिहून एखादी एक कमेंट द्या. तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.